ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस 162, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। सर्वद्वाराणि संयम्य च मनः हृदि निरुध्य मूर्ध्नि आत्मनः प्राणम आधाय योगधारणाम अस्थितः। जो शरीरातील सर्व इंद्रियद्वारांचा संयम म्हणजे निरोध करून व मनाला हृदयात स्थिर करून म्हणजे निरोध केलेल्या मनाने बुद्धीला परमात्म चिंतनामध्ये स्थिर करतो आणि ऊर्ध्वगत प्राणवायूला भ्रूमध्यात म्हणजे ब्रह्मारंध्रात स्थिर करून योगधारणेमध्ये स्थिर करतो। परी ते तरीच घडे जरी संयमाची अखंडे सर्वद्वारी कवाडे कळासती, तरी सहजे मन कोंडले हृदयीची असेल उगले जैसे करचरणी मोडले परिवरू न संडी। तैसे चित्त राहिलिया पांडवा प्राणांचा प्रणवुची करावा मग अनुवृत्ती पंथे आणावा मूर्ध्निवरी। तेथ आकाशी मिळे न मिळे तैसा धरावा धारणा बळे जव मात्रात्रय मावळे अर्थबिंबी। तववरी तो समीरू निराळी कीजे स्थिरू मग लग्नी जेवी ओंकारू बिंबीच विलसे। परंतु ज्या वेळेस सर्व इंद्रियद्वारांना अखंड संयमाची कवाडे म्हणजे कुलपे कळासती म्हणजे लागली तरच मनाची सतत बाहेर हिंडण्याची सवय मोडते। मग कर व चरण म्हणजे हातपाय मोडलेला मनुष्य ज्याप्रमाणे घरदार व परिवार सोडून जात नाही त्याप्रमाणे मन सहज हृदयातच कोंडलेले म्हणजे स्थिर व उगले म्हणजे स्वस्थ राहते। हे पांडवा, चित्त असे स्थिर व स्वस्थ झाल्यावर प्राणायामासहित प्रणवाचे ध्यान केले असता प्राण प्रणवरूप होतो। अशा प्रणवरूप झालेल्या प्राणवायूला मग क्रमाक्रमाने सुषुम्ना नाडीच्या पंथाने मूर्ध्नीवरी म्हणजे ब्रह्मारंध्रापर्यंत आणावे। तेथे त्या प्राणवायूला ब्रह्माकाशात मिळतो न मिळतो अशा अर्धवट अवस्थेमध्ये धारणाशक्तीच्या बळाने धरून ठेवावे। जव म्हणजे जोपर्यंत आकार, उकार व मकार हा मात्रात्रय अर्धबिंबरूप ओंकार बिंदूमध्ये मावळत म्हणजे लय पावत नाही, तववरी म्हणजे तोपर्यंत तो समीरू म्हणजे वायू निराळी म्हणजे मस्तकाकाशात स्थिर करावा। मग ज्याप्रमाणे अर्धबिंबात मात्रात्रयाचे लग्नी जेवी म्हणजे ऐक्य झाल्यावर ओंकार अर्धमात्रेत जसा शोभून दिसतो त्याप्रमाणे तो प्राणबिंबीच म्हणजे मूळ परब्रह्म स्वरूपात विलसे म्हणजे शोभून दिसतो।
ओम इति एकाक्षर ब्रह्म व्यावहारान माम अनुस्मरन यहा देहम त्यजन प्रयाती सहा परमाम गतिही याती। आणि जो पुरुष निर्विकार ब्रह्माचे ओम हे एकाक्षर रूप आहे त्या एकाक्षर ब्रह्माचा उच्चार करीत व त्याचेच व्यावहारिक अर्थरूप निर्गुण ब्रह्म असलेल्या माझे अनुस्मरण करीत या नश्वर देहाचा त्याग करून प्रयाण करतो तो परमगतीला प्राप्त होतो। तेसे ओम हे स्मरो सरे आणि तेथेची प्राणुपुरे मग प्रणवांती उरे पूर्ण घनजे। म्हणून प्रणवैक नाम हे एकाक्षर ब्रह्म जो माझे स्वरूप परम स्मरत स्मरत सांता। या परी त्यजी देहाते तो त्रिशुद्धी पावे माते जया पावण या परवते आणिक पावणे नाही। तेथ अर्जुना जरी विपाये तुझ्या जीवी हन ऐसे जाये नाहे स्मरण मग होये कायस यावरी अंती। इंद्रिया अनुघडू अनुघडू पडलिया जीविताचे सुख बुडालिया आतू बाहेरी उघडलिया मृत्युचिन्हे। ते वेळी बैसवेची कारणे कवणे मग कवण निरोधी करणे तेथ काह्याचे नि अंतःकरणे प्रणव स्मरावा। तरी गा ऐशिया हो ध्वनी झणे थारा देशी हो मनी पै नित्य सेविला मी निदानी सेवकू होय। त्याने देहाचा त्याग करताच ओमचे स्मरण करण्याची क्रिया बंद पडते आणि तेथेच प्राणाचा शेवट होतो। मग प्रणवाचा स्मरण करण्याचे थांबल्यावर जे उरते ते पूर्ण घन असे पूर्ण ब्रह्म होय। म्हणून ज्याला प्रणव असे नाम आहे व जे एकाक्षर ब्रह्म आहे ते माझे परमस्वरूप असून त्या स्वरूपाचे स्मरण करीत असताना त्या स्थितीत जो पुरुष देहत्याग करतो तो निश्चयाने त्या माझ्या स्वरूपाला पावतो, कारण त्याला अशा ब्रह्मप्राप्तीखेरीज पावण्यासारखे असे दुसरे काहीही पावणे वा साध्य करणे नसते। माझ्या प्राप्तीखेरीज त्याला दुसरी गतीच नाही। येथे अर्जुना, तुझ्या मनात अशी शंका येईल की अंतसमयी प्राण कंठाशी आलेले असताना एकाक्षर ब्रह्माचे म्हणजे माझे स्मरण कसे काय होणार? कारण इंद्रिये आपापली कर्मे करण्यास अवघडलेली असताना, जीवनातील सुख बुडलेले असताना आणि अंतर्यामी व बाहेर देखील मृत्युचिन्हे उघड दिसू लागलेली असताना त्यावेळी योग साधनेस बसावे तरी कोणी? मग इंद्रियांचा निरोध करावा कोणी आणि तेथे कोणत्या अंतःकरणाने प्रणवाचे स्मरण करावे? तर बाबारे, अशा शंकेला तू झणे म्हणजे कदाचित मनामध्ये थारा देशील, पण अशी शंका तू मनात आणू नकोस. कारण जे भक्त माझी नित्य नियमाने सेवा करतात त्या भक्तांच्या निदानी म्हणजे अंतःकाली मी त्यांचा सेवक होऊन राहतो. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.